आप्तौर्ण अप्तौर्ण अप्तौर्ण आतौंदा आतौंदा सनुतीस

सर्वप्रथम आपल्याला आम्ही घटने दाखवतो आणि मग आपण घड्यावरून त्याच्या लहान आपली मुलगी आलेली तिच्या हस्ते आपण या चित्र काढणार आहोत तर सर्वप्रथम नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी निश्चित करण्यात येत आहे तर अशा पद्धतीने आपण अनुसूचित जातीसाठी एक गट अनुसूचित जमातीसाठी चौवेचाळीस गट आहे या जागा आपल्याला चिठ्ठी टाकून निश्चित करायचे आहे त्यानुसार आम्ही निश्चित करण्यात येत आहे आता पुढचे जे आपले महिलांसाठी जर ठेवण्याचा प्रवर्ग आहे तो अनुसूचित जमातीचा प्रवर्ग मी मग आठशे तेरा एवढी आहे तर प्रमाणामध्ये अनुसूचित जातीसाठी एक जागा देय होते तर अनुसूचित जमाती इकडे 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 हा इकडे बघ इकडे दात दाखव तुझे दात परिशे नमस्कार आमच्याकडे आता जिल्हा परिषद इलेक्शनसाठी टोटल छप्पन आ, गट आणि छप्पन सीट आ, लोकसंख्या प्रमाणे अनुसूचित जाती अनुसूचित जमाती आणि नागरिकांचं मागस्वर्गीय याचे आरक्षण आम्ही काढ काढलं आहे लोकसंख्येप्रमाणे अनुसूचित जातीसाठी एक सीट निघाली जमातीसाठी चोवेचाळीस आणि ओबीसीसाठी सत्तावीस प्रमाणे पंधरा होती पण अकरा सीट उरली होती तर अकरा सीट्स ओबीसी साठी आरक्षित करण्यात आली आता एक सीट जी अनुसूचित जातीसाठी होती त्यासाठी दोन हजार एकोणीस मध्ये महिलांचा आरक्षण होतं तर त्यामुळे आयोगाने आम्हाला जे निर्देश दिले आणि मार्गदर्शन केलंय त्याप्रमाणे ती सीट अनुसूचित जाती ओपन साठी ठेवली आहे अनुसूचित जमातीमध्ये चोरेचाळीस पैकी बावीस सीट महिला आरक्षण करण्यात आलंय आणि ओबीसी मध्ये अकरा सीट्स पैकी सहा सीट्स महिलांसाठी रिझर्व्ह करण्यात आली आहे मी फक्त सांगते की कोणती कोणती सीट अनुसूचित जमातीमध्ये पहिले जी बावीस आपले गट आहेत जे महिलांसाठी आरक्षित करण्यात आले मध्ये भगदरी मध्ये पिंपळकुटा अक्कलकुवामध्ये मोरखी अक्कल मध्ये मोरंबा अकरानीमध्ये सावर अकरा मध्ये तेलखेडी अकरानी मध्ये तेल कात्री रेव्हेन्यू मध्ये मांडवी बुजरुग तळोदामध्ये प्रतापूर तळोदामध्ये बोरद शहादामध्ये मसावत शहादामध्ये सुलतानपूर <laughs> नंदुरबारमध्ये पातोंडा नंदुरबारमध्ये नांदरखे नंदुरबारमध्ये धानोरा नवापूरमध्ये नवागाव नवापूरमध्ये भरडू नवापूरमध्ये खांडवारा नवापूरमध्ये मोगराणी नवापूरमध्ये चिंचपाडा नवापूरमध्ये कोळदा आणि नवापूरमध्ये गडद त्याचप्रमाणे नागरिकांचा वर्ग प्रवर्ग याच्यासाठी जे स्त्रीचं आरक्षण आहे ते शहादामध्ये लोणखेडा शहादामध्ये मध्ये प्रकाशा शहादामध्ये सारंगखेडा शहादा मध्ये कहाटोळ शहादामध्ये वडाडी चुकीच्या सांगितलं परत सांगते नागरिकाचा मागासवर्ग प्रवर्ग शहादामध्ये लोणखेडा शहादामध्ये मध्ये प्रकाशा नंदुरबारमध्ये कोळदे नंदुरबारमध्ये कोंडामळी नंदुरबारमध्ये रनाळा नंदुरबारमध्ये मांडण आता ही जी सगळी आरक्षण आहे याचा एक गॅझेट पण निघेल लोकांचे ऑब्जेक्शन नंतर तर ते पब्लिक डोमेनमध्ये आम्ही टाकू त्याचप्रमाणे पंचायत समिती सभापती आरक्षण जे होते ते आम्ही आज डिक्लेअर दि केले आहे तर ज्याचे ज्या ज्या पंचायत समितीमध्ये पहिले पुरुषांचं आरक्षण महिलांचा आरक्षण होता ते आता ओपन मध्ये करण्यात आले आणि जिथे ओपन होता ते आता महिलांसाठी रिझर्व करण्यात आले तर आमच्याकडे पंचायत समिती कोणती कोणती महिलांसाठी आरक्षित केली आहे तीन एक आहे अक्कलकुवा अक्रानी आणि शहादा ही तीन पंचायत समिती आता या इलेक्शनमध्ये महिलांसाठी रिझर्वड आहे आणि तलोदा नवापूर आणि नंदुरबार ओपन साठी आहे थँक्यू